दडपशाही, दहशतवाद, अभद्र युत्या, डावपेच, पैसेवाले उमेदवार इकडून पळवाय तिकडं न्यायचे, तिकडून पळवा, माझं सोडा. त्या झपके सराच्या पोराला आज तुम्ही दीड महिना उमेदवार म्हणून फिरवलं फिरवलं, भाजपचं तिकीट कल्याण शेट्टीपाशी बैठक झाली, फायनल झालं, ऐनवेळी तुम्ही मारुती आबा बनकरांना दिलं. काय त्या घराला वाटलं असेल? हिने काय एकट्या माझ्या केलं नाही, झपके सरांनी घोर अन्याय केला आहे.
तुम्ही आत्ता म्हणला की माझ्या कार्यकर्त्यांना काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर
ही सर्वसाधारणपणे शेतकरी कामगार पक्षाची प्रवृत्ती नाही. पण दीपक आबा साळुंके आणि त्यांचं जे पक्ष त्यांना नाही, त्यांचे टोळे, दीपक साळुंके आणि टोळी, त्यांना नेहमी हे असे रात्रभर डावपेच, दहशतवाद, दाब देणं, तुझं ही करतो, तुझं ती करतो. आणि तुम्ही बघा दीपक साळुंक्याचं फोनचं कॉल रेकॉर्डिंग काढा तुम्ही आमदारकीचं, ते दिवसातलं पाचशे फोन केले तर साडेचार तुझं बघून येईन, मीच निवडून येणार आहे, तुला सळा ठेवणार नाही, उद्ध्वस्त करेन, या भाषेत त्यांनी मतं मागली आता लोकांना. हा दहशतवादी माणूस आहे दीपक साळुंके.
आता कुठल्या पक्षात आहेत आबा?
ते कुठं आहे ते त्यालाच माहीत, मला तर अजून काय.